काल सिद्धनाथ पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय आणि आमचे स्नेही जयाभाऊ गोरे, आमदार माण खटाव यांच्या परिवर्तन पॅनलने पूर्वीची सत्ता उलटून चांगल्या प्रकारे विजय मिळवल्याबद्दल सर्व सभासदांचे या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात येत आहेत. खऱ्या अर्थाने परिवर्तनची लाट फलटणमध्ये देखील आता चालू झालेली आहे. एकूण मतमोजणी आता देखील चालू आहे. प्राप्त माहितीनुसार फलटणमध्ये देखील जवळपास एकशे पंचवीसच्या पुढं आघाडी मिळालेली आहे, म्हणजे Phaltan तालुक्यामधून. यासाठी शमशेर बहादूर असतील, सचिन कांबळे पाटील असतील आणि खासदार गटाच्या सर्व तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी एकात्मिक विचाराने कार्य करून चांगल्या प्रकारची ही पतसंस्थेचा जो कारभार होता त्या कारभाराला जनता कंटाळली होती. विरोधकांनी किंवा त्या प्रस्थापितांनी आटो आटोकाट प्रयत्न केले, परंतु Phaltan तालुक्याने देखील त्यांचे विचार जुगारून किंवा त्यांच्या विचाराला न मानता खऱ्या अर्थाने परिवर्तन सर्व दूरपर्यंत सर्व भागामध्ये आणि पतसंस्थेचा सुद्धा परिवर्तन करण्याचा निर्णय आज Phaltan तालुक्याने देखील घेतलेला आहे. तो भविष्यकालामध्ये होणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये असेच चित्र निश्चितपणे दिसेल. कारण प्रचाराच्या किंवा प्रचार करताना आम्ही ज्यावेळेस मतदारांशी संपर्क करायचो तर मतदारांची स्पष्ट भूमिका असायची की आता आम्हाला बदल पाहिजे आणि परिवर्तन पाहिजे आहे. सर्व ठिकाणी बदलाचे वारे या ठिकाणी वाहत आहे. त्याबद्दल आमचे खासदार गटाच्या वतीनं आमचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सर्व शमशेर बहादूर नाईक निंबाळकर, निकम वकील असतील, अशोकजी जाधव असतील, सचिनजी कांबळे पाटील असतील, जयकुमार जयकुमार शिंदे असतील, हे सर्व कार्यकारिणी त्यांनी जी काय मेहनत घेतली आणि जे कार्यकर्त्यांनी एका एका विचाराने काम केलं असंच काम ह्या पुढे देखील निश्चितपणे ते करतील. आणि या विजयाबद्दल हे सगळं श्रेय ह्या सर्व त्या पतसंस्थेच्या सभासदांना जात आहे. कारण सभासदांना खऱ्या अर्थाने परिवर्तन पाहिजे आहे आणि त्यांना फक्त आम्ही आमचे विचार सांगितलेत, पण त्या पतसंस्थेच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, प्रशासनामध्ये जे काय त्यांनी चुकीच्या पद्धतीनं प्रचार केला, पण त्यांच्या महिलांना क्लिप रिलीज केली की आयतं त्यांना पतसंस्था मिळते म्हणून सांगितलं, हे देखील सगळं भ्रमाचा भोपळा ह्या सभासदांना माहीत होता. हे चुकीचं काहीतरी क्लिप काढून भावनिक काहीतरी साथ घालण्याचा प्रयत्न ते देखील सभासदांनी ऐकलं नाही आणि म्हणून यापुढे देखील अशाच विचाराचे वारे, परिवर्तनाचे वारे निश्चितपणे तालुक्यामध्ये असणार आहे. आणि लवकरच तुम्हाला आगामी लोकसभेपासून ते जिल्हा परिषदच्या निवडणुकीपर्यंत सर्व ठिकाणी अशाच प्रकारचा निर्णय बघायला मिळतील. या यासाठी मी सर्व पुन्हा एकदा सर्व सभासदांचे आभार मानतो. जयभाई गोर जयाभाऊ गोरे आमदार महोदय यांनी देखील त्यांच्या त्यांच्या मागच्या वेळेस त्यांनी प्रयत्न नव्हता केला. खरं तर फलटणमध्ये तीनशेचं मतदान, तीनशेचं लीड होतं विरोधकावर, म्हणजे आमच्यावर मागच्या वेळेस. आज सव्वाशे दीडशे मतदानाचं लीड उलट होत आहे. याचा अर्थ काय होतोय की परिवर्तन होते, मोठ्या प्रमाणात परिवर्तन होते. त्यांचे देखील जयाभाऊ गोरे आमदार महोदय यांच्या देखील या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि जनतेसाठी त्यांचे जे काही पतसंस्थेच्या माध्यमातून सामाजिक काम करण्याचं जे काही त्यांचं ध्येय आहे त्यासाठी देखील शुभेच्छा व्यक्त करतो. नमस्कार.